जोगेश्वरी पूर्वमध्ये निवडणूक वातावरण तापू लागलं आहे आणि याच ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसकडून एक नाव चर्चेत आहे, ती म्हणजे ममता धर्मेंद्रनाथ ठाकूर. महापालिकेच्या प्रभाग क्रमांक सत्याहत्तरमधून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्या उमेदवार ममता ठाकूर यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. मागील दहा वर्षांपासून अविरत सुरू असलेलं समाजकार्य, घराघरात निर्माण झालेला विश्वास आणि दांडगा जनसंपर्क याच जोरावर त्यांना संपूर्ण मतदारसंघातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. चौक सभा असो, प्रचार रॅली असो, ममता ठाकूर प्रत्येक भागात स्वतः पोहोचत आहेत आणि थेट जनतेशी संवाद साधत आहेत. शिवसेनेचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या प्रभाग क्रमांक सत्याहत्तरमध्ये ऐंशी टक्के मराठी आणि वीस टक्के हिंदी भाषिक मतदार आहेत. हिंदी भाषिक उमेदवार असूनही मराठी कुटुंबांमध्ये मिळणारी प्रचंड पसंती हेच ममता ठाकूर यांच्या कामाचं मोठं यश आहे. कोकणनगर, पूनमनगर, म्हाडा कॉलनी, गोणीनगर, संजयनगर, श्यामनगर, मेघवाडी, इन्कलाबनगर, सर्वोदयनगर, एम एच बी कॉलनी या सर्व भागांतील झोपडपट्टी आणि नागरी प्रश्नांवर ममता ठाकूर आधीपासूनच सक्रिय आहेत. त्याच समाजकार्याचं प्रतिबिंब आज निवडणूक प्रचारात स्पष्टपणे दिसत आहे. याआधी भाजपमध्ये कार्यरत असलेले ममता ठाकूर आणि त्यांचे पती पश्चिम उपनगरातील नेते धर्मेंद्रनाथ ठाकूर, मात्र विकासाकडे दुर्लक्ष झाल्याने दोघांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. जोगेश्वरी पूर्वचा सर्वांगीण विकास हेच आमचं ध्येय आहे. विकासाच्या अजेंड्यावरच ही निवडणूक लढवत आहे आणि जोगेश्वरी मातेच्या आशीर्वादाने विजय नक्कीच मिळेल, असा ठाम विश्वास उमेदवार ममता धर्मेंद्रनाथ ठाकूर यांनी व्यक्त केला आहे. जोगेश्वरी पूर्वमध्ये यावेळी विकास, विश्वास आणि जनसंपर्काला मत मिळणार का, हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे.